नमस्कार. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 या शाळेतील आजचा हा शेवटचा दिवस आणि यानिमित्त आपल्या शाळेमध्ये या बालकांनी, या मुलांनी, या विद्यार्थ्यांनी जे टेरेसवरचं कुंडीतलं बागकाम केलं होतं त्यातली ही काही झाडं आहेत आणि आता सुट्टीमध्ये या झाडांचं काय होणार म्हणून आपण ही सगळी झाडं आपण दत्तक देत आहोत की जी झाडं मुलांनी सुट्टीमध्ये घरी नेऊन त्यांची रुजवण करायची आहे, त्यांचं संवर्धन करायचं आहे. चला, आपापली झाडं घ्या. आणि अशा पद्धतीने आपण दत्तक झाडं या मुलांना दिलेली आहेत. छान काळजी घ्यायची आहे मुलांना. चला, बाय बाय. मुलांना आपण चॉईस दिलाय, आपापल्या पसंतीची कुंडी घ्यायची आहे. काय करणार गणेश तू या कुंडीचं?
मी याला सुट्ट्यांमध्ये जपेल.
अच्छा, तू काय करशील रे?
मी कुंड्यांना पाणी रोज देईन.
अच्छा, आणि परत जून. अरे वा, किती छान आहे. ओव्याचं झाड आहे बरं का. काय नाव रे तुझं?
पियुष.
पियुष, काय करशील तू या कुंडीचं? छान, चला घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला जे हवंय ते. आणि अशा पद्धतीने आपलं हे कुंड्यांची वाटणी सुरू आहे सध्या. आता हे आणखी पाचवीचे विद्यार्थी आहेत. ह्या पाचवीच्या विद्यार्थ्यांनी पण एक एक झाड आनंदाने घरी घेऊन जात आहेत. चॉईस त्यांची त्यांची आहे. ज्यांनी ज्यांनी झाडं घेतली त्यांनी अशा ओळीत उभे राहा इकडे. छान, व्हेरी गुड. आणि अशा पद्धतीने आता अतिशय थोडीच झाडं इथं शिल्लक आहेत. हे थांबा जरा. हे बघा कसे आनंदाने हे मंडळी चाललेत सगळे. परत येत कधी परत आणणार ना? शाळा सुरू झाली की परत घेऊन यायचं. परत आणशील? कांदा आहे बरं का.